Pratham Post.
दिवशी तुम्हा गौरी गणपतीच्या शुभेच्छा तुम्हा सर्वांना. एका दिवशी आम्ही, मी आणि गोटू के रवी केंद्रे, आम्ही दोघं म्हणजे मोबाईलवर म्हणजे विच गौ गणपतीसाठी बोलत असताना त्यांचा वि विचार घेतले मी, आपण काहीतरी गणपतीला देखावा करावा आणि गौरीला पण देखावा करावा, काय करावं वहिनी, आपण सांगाल ते करू असं म्हटल्यानंतर विचार म्हणजे गौ गणपतीला रायगडाचा करूयात आणि वर वृंदावन करू असं म्हणत असतानाच मला लक्षात आलं की आपण सा औशाचा जो विकास झाला आहे साहेबांचा, आपण त्या वि विकासाचा देखावा करूया आपण गोटूभैया म्हणून असं मी बोलले त्यांना. ओके वहिनी आपण करूयात. पण एक दिवसातच वेळ मिळ म्हणजे खूप वेळ काही मिळाला नाही, पण वेळ एक दिवसातच मिळाला. आणि माझ्या स्ट स्टाफ आहे, माझी सून आहे, मुलगी आहे आणि सासू सासरे यांनी सगळ्यांनी, नितीन, नारायण भाऊ, नि सुदर्शन, विकास ह्या सगळ्यांनी मला स साथ दिली. आणि प्रत्येकाने मी जे जे सांगेल विकास, औसाचा विकास काय झाला आहे ते सांगितल्यानंतर त्यांनी सर्व पूर्ण त्यांनी ती विकास केला. बरंच काही कामं आहेत साहेबांचे, पण मोठे मोठे जे आहेत कारखा का किल्लारी कारखाना असेल, लामजनाचे असेल, हा औशाचं हॉस्पिटल आहे, शेतरस्ता आहे, ह्या सगळ्यांचा म्हणजे मोठे जे प्रोजेक्ट झाले आहेत ते मी विकासामध्ये घेतले आणि ते स घेऊन आप आपण लक्ष्म्याला द गौरी गणपतीला देखावा करू म्हणून देखावा केला आम्ही. हे सर एक दिवसातच केला. हे त्यांना आनंद वाटला, खूप आनंद वाटला त्यांना. म्हणजे एवढं काय रिॲक्शन म्हणजे काय त्यांच्या मनात असते आनंद, पण त्यांनी छान रिॲक्शन दिली मला.
Pratham Post.